तुला पान्ना ना म्हणतं का मच्छाची नाही का नाही का काय करायची छंग म्हणा. अरे बब्बू चंग की मला पोडगं माझे चुनर चुकी जाय का नाही जाय. आणि बबी टीका नाही लावलं कच्ची दिसते माझ्या पोडगं डेटे ना थोडं चिडी नाही. गोरते का काय झोपले झोपले.
मसाजमध्ये आला, आईच्या पार्लरमध्ये गेला बाबड्या आता.
गुरगुर चालू झाली. इकडे शिपट आलो होते आणि शेपट बाबी लाड
हे असले कुठली मसाज आहे?
छान
काही पण आवडते त्याला ते बघ. झाले. तो कसं बसले.
बॉडी मसाज करून देते.
अवघड आहे बाबड्या. कसं रे बाबड्या तुझं कसं व्हायचं बाब्या?
बच का बॉडी मसाज बंबला होता ना तू मसाज करून
जा आता ब्राऊनला घे आता बाजाल्या जा.
इथं घोरायला लागली.
<laughs> झोपायला लागली.
झोपायला लागली का काय?
ब्राउनीला नाही, ब्राउनीला अशी पाहिजे. बाबा कुणाचं ऐकून मसाज आवडत नाही त्याला.
इकडे बघ,
बाबो बाबड्या आपले शंभू.
मानाशी घे चल. तर मिशा कशा वाकड्या वाकड्या करते मध्येच. शंभा
ते कसं बसले.
पाय कसा लावलाय मला, कसं बसलंय.
यांना असे लाड पाहिजेत सकाळी सकाळी. लय अवघड खेळ आहे यांचा. मांजर म्हणून राहिना तसे. त्याला माझ्याकडे येते बघा आता, बघायचं तुला.
काय आता कसं आलं?
बघा बघ
माझी मांडी टोचत होती वय रे. मी मसाज करत होते तेव्हा पळून गेला.
बघ.
आता बघ बाबा न बोलावता बाबाच्या मांडीवर.
दे चाप रे ते.
बघ की जसं काय माझ्या मांडीला काटे होते. खुशाल निघून गेलाय आणि तुम्ही फक्त ये म्हणले तर आलाय तुमच्याकडं.
मी ते ये बी म्हणलं नाही त्याला.
दिसतो तुम्ही मांडी घातली तर बसलाय लगेच मांडीवर. मॅडम बघा कसे बसल्यात, कळा ना पण चपट्या होऊन बसल्यात. कुठे आहे रे?
तसं शंभू, तिच्याकडून करायची ना मसाज.
नाही आवडली, निघाला लगेच. आता ये फक्त माझ्याकडे कधी. तर टपलय आवडतंय Kingbabdya.
तरी कान पिन वाढल्यावर भारी वाटतंय कान ओढून.
दमले असतील खेळून खेळून.
खेळून खेळून 5:30ला उठलेत ना. माझी उठायची वाट बघत होता ना.
निस्ता गरीब असल्याचा आव्हान तो, पण गरीब नाही आहे तेवढा.
अवघड खेळ आहे. जा की तिच्याकडे, तिच्याकडे तिने चांगलं घेतलं होतं तुला शंभू मसाज करायला. नाही आवडत त्याला, त्याला बाबाकडून लाड आवडतो.
चला झाली मसाज. झाली का साहेब?
उठत नाही तो मसाज झाली तरी.
पाहिजेच असती का?
तर आता बसणार तिथे.
मान कशी करते आणि काय नखरे करते. तिकडं नाही आवडत मान कर म्हणा.
मसाज मसाज पार्लर टाकावं मला वाटतं, पेट मसाज पार्लर टाकावं, चांगलं जमतंय. कान धरून मसाज लय आवडतं, कान वाढले. तिकडे ते पाय पाहिजे. हां
कसे बचले बाश आता म्हणा बाश.
बचा आता बस.
मेंदू चालला पाहिजे. काय कुटाणा करायचा आहे का नाही शंभू?
अरे ते काय हे?
कुठं
हे हे
बघू.
गुबडाचं तोंड आहे काय?
नाही, ते सेड आहे फिक्कट पिवळा आणि फिक्कट.
ते नाही, त्याच्यामध्ये काहीतरी चित्र आहे.
मग
हे की बघ, हे बघ, हे बघ, हे काहीतरी पक्षी का काय आहे?
पक्षी आहे म्हणायचं का तुम्हाला? म्हणजे भाई पक्षी तर दोत्या बच्चे नाही होय.
हे काय आहे तेच कळना. हे बघ आता, हे दोन डोळे इथं आले. थांब रे शंभू, डोकं नको हलू, थांब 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 थांब.
बास की शंभू, आता किती असतं बाळा?
झाली रे बाबा मशात झाली, तरी पण परत गेलाय त्यांच्याकडे. दुसरी का जागाच नसेल बघ बसायला.
हा, आता आता ना थांब, मी तुला सांगतो कुठं काय आहे ते. हे आपण हं. बंद कर, बंद कर.